नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. आज मस्त ऊन होता आणि सोमवार असा, तर <clears throat> जो एक फिशर असा म्हणजे अँगलर असा मित्र गोव्यात राहता आणि बरेच जण असत, तर त्यांनी माका सांगितल्यानी की उद्या आम्ही येतलो मासे पकडू मालवणात. तर त्यांचा काहीतरी फिसकाडला आणि परत, कारण इकडे लकी दादा नाही, लकी दादा मुंबईत असतात, तर मग वाटतं त्याच्यासाठी प्लॅन फिसकाडलो आणि भोगव्याक फिशिंगसाठी जायचा ठरला. तर भोगवा थोडासा लांब असा, एक पंचावन्न साठ किलोमीटर मग वाटतं होईल. तर त्याच्यासाठी मी कुरकुर करत होता, ऊन होता, तर म्हटलं माझं मूड झालं की म्हणजे तशी कायली होता तिकडे जाऊची कशाक, तर मासे पकडूचा म्हटल्यानंतर थोडासा, तर मग मी विचार करून करून आता ठरवलंय की नाही जायचं आता आपण. आणि आता पाऊस चालू झालो, कशाक तर पाऊस नाही होतो म्हणून ठरवलेलं आहे. ठीक आहे, पाऊस असलो तरी आपल्याक जायचाच असा. तर आपण निघालो भोगव्यात फिशिंगसाठी, म्हणजे फिशिंगसाठी नाही, फिशिंगसाठी तिकडनं येतात, मी असंच जातोय बघूक. मग तिकडे माझं रॉड आणि येऊचा, त्यामुळे मी काय इकडनं रॉड घेऊन जाऊचंय ना तिकडे, पण जरा मोठं मासो लागा अशी प्रार्थना करा व्हिडिओ पुढे जायपर्यंत. चला इकडे इकडे,
आजी सांगते काय ते गाराने घालतात म्हणून मी हसत होती. हय जावच्या आधी गाराने घालत असता, म्हणजे तू व्हिडिओ चालू करतो ना तर ते तसं बोलते.
त्याच्यानंतर तुका आता मालवणीच बोलायचा प्लीज.
बोलते तर खरं थोडं थोडं.
तसं नाही, जे बी काय बोलते नाही ना, तू जेवढा काय बोलतलस ना तेवढा सगळं मालवणीतच बोल.
आजी सांगता तेवढं यायला तर हवं. थांबा आता परत मी बोललो. आजी सांगता खय जाता त्याच्या आधी त्या आधी गाराने घालीत रवता असं बोलते ती.
आता मी खंय चाललंय तर सांग लोकांका
भोगव्या भोगव्या
एका एका शब्दात. तू आता तू
तो भोगव्याकच जाता ना, जातस ना.
हम्म
जावा
जावा नाही यावा म्हणायचा.
सॉरी, येवा येवा जाऊन येवा असं म्हणतात.
<laughs> हम्म
चला
कावळा आराडता बघ, पाहुणे येतलेत कोणतरी.
आम्ही जातो भोगूया असं बोलतात, असं बोलतात.
हा हम्म
तो रोजच आरडता, कोण येता रोज?
रोज मी येतो ना बाहेरून जाऊन.
<laughs> बरोबर बोलली आहे मी.
<laughs> हम्म
रोज येतो तो कावळा.
चल पाऊस जाता का बघताय. मित्र एक येता माझ्यासोबत.
सकाळपर्यंत ऊन होते.
का आणि ड्रोन पण विसरलेला आणलेला, तर म्हटलं
तर मंडळींनो साडे अकरा वाजता मी घराकडनं निघालेलो आहे. आपल्यासोबत ओमकार असा, आम्ही दोघे जण टू व्हीलरने जात होतो. बाबाशीन खायना मेसेज केल्यान की मी पण येतोय म्हणून,
हे
म्हणजे मेसेज असं अशासाठी केलेलं की कणकवलीत आलास तर भेट, मी आलोय.
आलोय ना ते, हा द्यायचं होतं ते, तो बोलतो बघूया चालला.
तर मग म्हटलं मी जातोय मासे धरू, तर म्हणालो खय तर भोगव्यात, तर ठीक आहे मी पण बघतो मी पण बघतो ट्राय करतो म्हणून सांगून पावणे दोन पावणे दोन वाजवले आणि पावणे दोन.
माझं काम होतं कट्ट्यावर, घरातले बघते हे भावने आता अर्धाच पुरे गेल
हा घरातले सॉरी सॉरी हा त्याचा काम हा त्याच्यासाठी तो चाललो हा. ओके ओके डन. हा
तिकडनं पुढे बघूया जात.
हा ते तिकडनं मग आम्ही पुढे जातो. तर मंडळींनो ड्रायव्हर चेंज झालो, कारण काय झालं माहिती आहे, आमचो प्रवास आमरड आमरडात उसरगाव, उसरगावात ना काय उसरगावात ना भोगवे मार्गे चेन्नई, तर मध्येच लंच टाइम झालो.
हा खाली हा बोल ना.
अरे कॉल केलता पप्पाने त्या, पण सोमवार होता ना आदला दिवस आणि
डबो घेऊन इलो, डबो म्हणजे बघा
दिल्यान घरात नंतर खाऊक नको
दुसरा दिवस नागपंचमी होती.
बरोबर
त्यांना बोललेलो मंगळवारी येतो, पण मंगळवारी नागपंचमी होती, ते बोलले येऊ.
बरोबर ना? तुम्ही खाऊ तू साईड बाय साईड आता फोनवर बोलला जरा थांब. आपण जरा अळूचं काय ते धबधब धबधब पतपत ते खाऊया.
अळूचं फतफत थांबा. तर मंडळी आम्ही आता पोचलो भोगव्यात, ज्या ठिकाणी फिशिंग कॉम्पिटिशन होती, भारतात भारतातली सगळ्यात मोठी फिशिंग कॉम्पिटिशन इकडे झालेली.
भारतात
तर हो पंच्याहत्तर हजार रुपये प्राईज होता.
काय म्हणतो
तर <clears throat> तिकडे आता पोचलो. आता आमचे मित्र खय असत ते आता शोधूचे आहेत आमका. चल ब्रिज वरनच जाऊचा, मस्त ना.
भारी ना?
हम्म
थांब जरा एक व्हिडिओ काढून व्हिडिओ काढून.
काय परत जात इले इले संत्री, गोव्यातले संत्री मस्त लागतात, अजिबात बी नसतं याच्यात.
संत्रा विदाउट बी.
विनू घेऊन येता कायम.
हो
ते म्हणताले इला इला यांनी सुरू केलं नाही आमचे मशीन.
पिशवी घेतली पूर्ण आपण.
हम्म पिशवी नाही त्यांनी सांगलं नाही या क्या खावा पण पिशवी सांभाळा, हा सांभाळा पण पिशवी.
एकच होतो एक एक एक
चल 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 मस्त लागतात ना. हे बघा गो गोव्यातून इले तिकडे मासे धरू आणि यांना बाबाशीन काढलं ना बाबा काहीतरी जरा जवळ ना दाखव.
मला पकड मी पकडलेले मासे दाखवतो. <laughs> तर मोठं दिसलं,
काय आहे का काय म्हणतात
मुड्डोशे मुड्डोशे मुड्डोशे.
मोटोशे मोटोशे.
हा, खूप हलका आहे,
आपण खूप हलका आहे मासा, बघितलं तसं उचलून खूप हलका असं उचलून समजतच नाही, एवढा वाटून जड वाटतो ना.
टेस्टी मासा आहे, टेस्टी मासा आहे खायला पण.
आणि यांना प्रॉन्स ना प्रॉन्स भेटलेले
हे प्राउन्स आहे.
एवढे पकडले सध्या, एवढे पकडले
नाहीत, गरव गरव लावले, गर घरी एक लावसाठी आणलेले आहेत ते
होय, सोलार आहे ते, सोलार.
म्हणजे
सगळे हय इले आणि ह्याच्यावर बंद करून टाकले.
हा
<laughs>
समोर कसं काळू झालाय बहुत त्या साईडला.
आणि आपल्या इकडे सामान इलेलं असा नवीन, जुना आता आपण देऊन टाकला आणि आता नवीन आपला सामान इलेला. दोन रॉड मशीन तिकडे घेऊन गेलो कारण पाऊस येता. तर म्हटलं आता इकडनं जातलं सगळेजण. मेन माणूस आमचो तिकडे काहीतरी गेलो गरवक फिरत फिरत. आ, तुमका ना माका दाखवचो एक मासो धरताना, पण बघू आता कधी. इकडे समोर अंकिताचा घर, अंकिता वालावलकर. तिकडे काहीतरी अं, तिकडे तिकडे ते तिकडे बोटी दिसतात ना समोर, त्याच्या मागे अंकिताचा घर हा. ता देवबाग ह्या भोगवे. तिकडे मालवण तालुको आणि इकडे वेंगुर्ला तालुको. ह्यो मला काय काय भारी भारीतला धरता. ह्यो खयचो मासो, ए ह्यो खयचो मासो
स्टारफिश कसलो असं बो. थांब ना, पकड पकड पकड.
काय हो सांगू नको. काय काटे आहेत रे लय
काट्या ते मासो बो कसो. हे मरीनचे टा मासे असतात सगळे.
भारी धरले नाही
झेब्रा हे वर आहेत ना, हे हे काटे असतात.
झेब्रा.
हा पकड जरा, दाखव पकडले मासे.
हम्म हम्म, तू पकड ना. <laughs> माका सांगता धंद्याक लागायची कामं माझ्याकडे देता. आता आपल्या घरी घ्या लागता काय तंबूस.
मंदाची गाठी म्हणजे काय दहा पंधरा किलो येणार.
हम्म विषयच येत नाही रे. बघा पिशी कापान हातात येत.
आपण करतो आता ना, माझ्या गळ्यात घातलेलं ते.
तू गेलो ना ते.
शंभर मीटर त्याला पण तोंड लावलं, त्याला पण तोंड लावलं.
आणि शंभर मीटर आता
शंभर मीटर, शंभर मीटर झालं होतं.
आणि उद्या परत पाठवतले त्या परत गुटाळू घ्यायच्या जायता.
त्याच्यावर कुठं आता गेला मारे लांबारे गट.
दर बाबा. हा आता टी टाइम झालो आमचो. त्यानंतर आता आम्ही दुसरीकडे जागा चेंज केली, दुसरीकडे चाललो आम्ही.
एकमेकांना आहे ते कपल कपल वाले व्हिडिओ काढायला लागतील.
ब्लॉगर अनिश कराळे. हा
तू माझी काढतो, मी तुझी काढतो ना.
<laughs> चल
चला माझ्यात मोठा
नवीन घरी आहे माझी, नवीन घरी.
नवीन उद्घाटन करणार आहे.
तू करतल काय तोडून ना मासो धरून हे खुराकवाले <laughs> दर्या आज आता.
गो.
किती आणणार तो स्पीकर रे.
असा स्ट्रगल हा, उगाच मासे नाही गावनत. पाणी वाढला काय झाला, धंद्याक लागलो आम्ही. हा
बाहेरून गेलो का नाही आपण?
हो
तिथून बाहेरून वाट होती तशी.
मग इलं नाही का?
नाही ना, माझा पाण्यात टाकून परत काढला तर,
अडाकलो. केंड मासो गावलो, केंड केंड
नाही फुगत.
कसो फुगलो तो बघा.
पाण्यात टाकून परत काढला पाहिजे फुगू.
बघूया फुगता काय, फुगं फुगता काय.
थांब, काढताना बघ. काठी जाऊन काढ.
त्याच्या हातात दे, त्याच्या हातात दे रे.
नाही फुगत. कधी कधी फुगतात.
ए भुदू टाक बघूया, भुदू टाक, किती वरता बघूया. यांना दोन गरिया माझ्या कट केल्यानी.
सोडून दे का? चालतो बघ सोडून दे का?
सोड ना, सोड ना,
सोडून दे.
बघूया.
लूज कर, लूज कर बघूया.
हा सोडून.
ताकद किती आहे ते बघूया.
असं दया कर सगळे माझे काय.
ती हय दे, हय हय दे, हय दे, हय दे.
हा
ते असे शिकारी तर आता सांगतात.
का आला?
हा ना शिकार.
हे बघा तांबोशे गावले, कसले मोठे आहेत रे.
दोन तांबूशे नाही.
मजा येली असतील ना ओढू.
मजा येईल पण काढताना जरा ताकद जास्त लागली.
होय तर ते दोरे बांधूनच दिले की काय?
नाही ना त्यांका पण भारी असावी ते पण ना. असे ना तेच ना.
जिवंत आहेत ना अजून?
हम्म. इथून जायच बाईत बाबा तिकडे नशीब सोडून.
होय.
माझी मशीन
तर मंडळी साडेआठ पावणे नऊ किती वाजले रे?
हे मशीन सरळ झाली, अशी झाली हा.
मग बांध बांधना काम नऊ वाजले आणि आम्ही आता घरा गेलो, ओसरगावात उतरलो.
नऊ वाजले, नऊ नऊ
आता निघतो आम्ही आमच्या घरात, पाऊस येता. चल टाटा बाय बाय, मजा येली, नवीन एक्सपिरियन्स.
निघा, भेटूया परत, बाय बाय. मजा आली, मजा आली. नेक्स्ट टाइम प्रॉपर जाऊया जरा. आता जरा भिजून काय तयारी नाही काय नाही, असं उठसूट गेलो, पण नेक्स्ट टाइम जाऊया आपण. मजा करा, चल बाय.
ओके चल. तर मंडळी पोचलोय आता घरात. मस्त मजा येली. आणि <clears throat> तांबोशी जेव्हा भेटले तेव्हा आम्ही एकत्र नव्हतो, सगळे वेगवेगळे होतो. नाहीतर तांबोशी पकडल्याच्या नंतर ती बाहेर काढेपर्यंत माका एखादी व्हिडिओ भेटली असती तर आणि मजा येली असती तुमका दाखव, पण ती भेटली नाही. असो, नेक्स्ट टाइम कधीतरी <clears throat> दाखवीन.
रिकामा रिकामा वाटत असताना ना बरेच दिवस सांगूक मका तुमका जमत नाही होता. टायसन आता आपल्यासोबत नाही हा. नाहीतर घराकडे इल्याच्या नंतर पहिलो टायसू स्वागत करायचो. काही आजारांमुळे टायसन आमका सोडून गेलो. त्या गॅस्ट्रो झालेलो, त्याच्यावरती औषध उपचार चालू होते. फक्त विषय असो झालो की जेका अं, औषध उपचार जसे गरजेचे होते तसे झाले नाही, कारण अं, आजारपणात तेका अं, जे सलाईन लावचा होता थंय इंजेक्शन दिला गेला आणि त्याच्यामुळे टायसू आज आपल्यासोबत नाही आहे. वाईट वाटतं ही गोष्ट सांगू, पण बरेच दिवस घालवले त्यानंतर तुमका सांगणं पण गरजेचं होता, कारण <clears throat> तुमका पण माहिती आहे सगळ्यांका टायसन जवळचो झालेलो. तर माका पण सांगूक जमत नव्हता ती गोष्ट. आता मी सांगत नाही अं, बाबा खयचो डॉक्टर होतो किंवा काय झाली गोष्ट, ते आता काय करू शकत नाही. गेल्याच्या नंतर बोलून पण काय उपयोग नाही. ही व्हिडिओ मी संपवतो इकडेच. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.